नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
मोहसीनभाई पिरजादे जहागीरदार ट्रस्टच्या वतीने मोहरम निमित्त शरबत वाटप. मोहरम सणानिमित्त मोहसीन पिरजादे जहागीरदार मित्रमंडळ पिरजादे परिवाराच्या वतीने गुरुवार रोजी मोहरम उर्दू दिनांक सातवीला मोहरम निमित्त बारा इमाम कोटला या ठिकाणी शरबत वाटप करण्यात आले. यावेळी मुजावर सय्यद इलियास पिरजादे जहागीरदार, ॲडव्होकेट एस आर राजपूत मॅडम, सय्यद मोहसीन पिरजादे जहागीरदार, नासीर खान बिल्डर, कादिर खान, सय्यद मतीन पिरजादे जहागीरदार, सय्यद आवेज पिरजादे जहागीरदार, सय्यद परवेज पिरजादे जहागीरदार, सय्यद उबेद पिरजादे जहागीरदार, शेख मुजाहिद हुसेन, सय्यद हुजेफ पिरजादे जहागीरदार, सय्यद अजहर जहागीरदार, सय्यद रियाज बावा जहागीरदार, सय्यद कय्यूम, शेख समीर बाबू, सय्यद शाहिद जहागीरदार, पाप्याभाई शेख, तौफिक शेख, सलमान बावा, शेख रहीम व सर्व पिरजादे जहागीरदार बांधव यावेळी उपस्थित होते. यावेळी मुजावर इलियास पिरजादे जहागीरदार म्हणाले की, मोहरम हे एकात्मिकतेचे प्रतीक असून जातीय सलोख्याची भावना त्यानिमित्ताने शहरामध्ये सर्व धर्मियांमध्ये दिसते. दरवर्षी या निमित्ताने सर्वधर्मीय भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी होत असते. भारत हा असा देश आहे जेथे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध यासह अनेक धर्माचे लोक राहतात. मोहसीन पिरजादे जहागीरदार म्हणाले की, सर्व धर्म समभाव हीच खरी भारताची ओळख असून या देशाला जागतिक स्तरावर बलवान बनवण्यासाठी सर्वांमध्ये प्रेम व एकोपा असला पाहिजे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. बारा इमाम कोटला येथे शरबत वाटण्यात आली, तसेच प्रार्थना दुवा करण्यात आली. भारतामध्ये सुख समृद्धी निर्माण होऊ दे, शांतता नांदू दे अशी प्रार्थना करण्यात आली. मोहरम हा सण बलिदान, शांतता व मानवतेचा संदेश देणारा सण असून हिंदू मुस्लिम बांधवांनी भाईचारा कायम ठेवत देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एकत्र येण्याचे आवाहनही यावेळी केले. या मोहरमच्या सरबताचा सर्व नागरिकांनी व भाविकांनी आस्वाद घेतला. आलेले सर्व भाविक भक्तांचे मोहसीन पिरजादे यांनी आभार मानले.